तर आता आपण चाललेलो वणीला. अशा एसटी आहेत बघा. आता हा ही एसटी आली खाली. लहान मुलाला घेऊन जर बारीला गेले, व्यवस्था नाहीये त्यांची सोय करायची. तर आता आपण चाललेलो वणीला. आपण भरपूर वरती आलेलो आहे. आता खाली कामाने पशी गाड्या अडीत होते, पण आपल्याला कसं आहे थोडंफार माहिती आहे कसं तिथून निघायचं, कसं काय करायचं. आता आपण लागलेलो घाटाला वरती. भरपूर गर्दी आहे, भरपूर गाड्या चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण टू व्हीलर असल्यामुळे आपल्याला सांधे कोपऱ्यातून निघता यायचं. आपण निघालो त्याच्यामधून आता आणि आता लागलो आपण घाटाला. घाटाला लांब आहे, आपण का कधी येईल नाही काय नाही, आपली पहिली वेळ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता वर गेला का मी तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवतो. घाटामध्ये गेलो का मग तुम्हाला घाटातून दाखवतो की खालचा व्ह्यू कसा आहे. हाच तो टर्न आहे की तो जागीच आहे. हे इथून खाली दगडी वगैरे पडू नये म्हणून याला असे जाळ्या लावलेले आहे. तर आता आपण आलो वरती घाटामध्ये. सध्या तसं पाहायला गेलं तर घाटात आहे. हाच तो घाट आहे की जो वणीला यायचा असलं की तुम्ही भरपूर रील मध्ये हे घाट वगैरे पाहिजे असं, भरपूर प्रसिद्ध हा घाट आहे. त्या तिथं खाली आहे ना, त्या तिथं खाली गाड्या अडवतात बरं का. एक मिनिट, त्या तिथं खाली ना ह्या इथं गाड्या अडीत होते. आम्हाला म्हटलं तुम्हाला वर जाऊ शकत नाही काय नाही, या इथं पार्किंग मध्ये गाड्या लावा आणि मग गाड्यांना या अशा एसटीनं वरती या. पण आता ही एसटी एवढी गच्च भरलेली आहे, अशा वरतून गाड्या त्यात कधी पोर वर पोहोचणार, कधी आम्ही दर्शन होणार, मग कधी घरी येणार. त्यामुळे आम्ही गपचीमध्ये निघून आलो. माहित होतं आम्हाला कसं निघतं तिथून. त्याच्यामुळे मी तुम्हाला आता वर गेलो का वर दाखवतो कसं आहे काय आहे. भरपूर गाड्या आहे हे बघा. ठीक आहे, आता आपण काय करू, वर जाऊ आणि वर गेलो का मग मी तुम्हाला दाखवतो वर कसं आहे काय. गड वाटत नाही ते काय तिथं व्हिडिओग्राफी किंवा फोटो वगैरे काढून देतील, तरी पण आपण ट्राय करू कसं काय. चला जाऊ आता वरती.
इथून बघ ते काय ते रोपचं. हा का?
दिसलं का हे? दिसलं का हे? तो इथूनच घेतो. काय म्हणे घरी?
पण नाही का आपण आलो जरा कुंडापाशी नाही का, इथं कुंड वगैरे असं आंघोळ वगैरे करतात सगळे इथं असं. आपण पण ट्राय करू, समजा जर जसं पोहता येते आपल्याला, बघू. जसं काही विषय नाही तिथं नाही का दोऱ्या वगैरे टाकलेल्या आहे सगळ्या. काय करू आपण पण थोडस आंघोळ वगैरे करू ना, मग वरती गडावर जाऊ आणि मग दर्शन वगैरे करून आपण पण ठीक आहे नाही का, चांगलं आहे तसं काही विषय नाही. त्यांना पारशी वगैरे येले जे आंघोळ्या वगैरे करीत नाही त्यांनी इथून आंघोळ्या करायच्या मग वर देवीला जायचं, तसं काही विषय नाही, सगळं चांगलं आहे वगैरे. आता आपण पण काय करू, आंघोळ वगैरे करून आपण पण जाऊ जरा.
हा मारवडीचं बिंदास.
हे सप्तशृंगी गडाचं कुंड आहे.
मला काय जास्त
अरे माया ऐक ना, दोरी धर, खाली जाय वर ये. तुला डोकं पडलं पाहिजे. आपल्या दोरी आहे ना, दोरी ना. अरे येड्या दोरी धर त्याला, खाली जाय वर ये डायरेक्ट. इथं जागा आहे ना, जागा खालीच येते, जागा खोल आहे, दोरी धर वर ये, फक्त झालं संपला विषय.
हा पुढं
हा मी खाली पायरी, इथं खाली पायरी, इथं खाली खाली पायरी, मग पायरी इथं. हा याच्या खाली खोल आहे, खाली इथं खाली दोरी धर, खाली जाय वर ये. अरे आले गाडावर आंघोळ बिंघोळ करू
नाही.
जा खाली वय खाली. हा दुरी धर, धर दुरी, दुरी धर, अशी दुरी धर, दुरी धर, जा खाली बघ, बुड ना खाली.
अच्छा.
हा जा खाली बुड. हा बस, या, ये इथं.
अच्छा.
बस.
हा
हा काय लागायचं त्याला.
अरे दुबईचं भुकी.
तर आता आपलं आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. आता आंघोळ बिंघोळ झाले, आता आपले फ्रेश कपडे घालून आपण वरती याला जाऊ. वर देवी आहे हे बघा, इथं वरती देवी आहे, तर त्या देवीला जाऊ. भरपूर मजा आली, भरपूर मजा आहे. इव्हन पण इंदोरी पेक्षा तर मजा नाही, कारण इंदोरीला जे पाणी आहे, जे जी नदी आहे ना, त्याच्यापेक्षा मजा नाही इथं. पण ठीक आहे, चला, ज्यांनी आंघोळ नाही केलं त्यांना आंघोळीला पाणी आहे इथं, गार आहे पण चांगले, काय विषय नाही, काय नाही. आता आपण फ्रेश कपडे थोडे कपडे घालून वर देवीला जाऊ, दर्शनाला जाऊ. चांगली गर्दी येत येताना मावशी येताना. तर आता आहे ना आंघोळ वगैरे सगळं फ्रेश वगैरे होऊन कपडे वगैरे सगळे फ्रेश मस्तपैकी घालून आता आपण चाललेलो आहे मंदिराकडं. तर हे ते मंदिर आहे सगळं. आता आम्ही जातो. दुसरी गोष्ट म्हणजे देवीला काहीतरी वटी सामान सगळं घ्यावं लागेल. तर आपण सध्या नाही का आलेलो आहे मंदिरापाशी. आता ओटी भरायचं सामान वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर सामान वगैरे घेऊन आम्ही चाललोय वरती मंदिराकडं. मी तुम्हाला मंदिराच्या पायऱ्या वगैरे दाखवतो, तिथे गेला असं असं नाही का असं वर जाताना दाखवतो कसं आहे काय पहिलं. हेच ते मंदिर आहे. ही जायची रांग आहे या ठिकाणी नाही का, अशी इकडची रांग, या पायऱ्या. तसं तसं पाहिलं ना तर तिकडून वायर रोपणं पण जाता आला असतं, पण वायर रोपणं न जाता आपण इकडं नाही का पायऱ्यानं चाललोय. कारण माझी इच्छा होती पायऱ्यांना जायची, तसा हा माया म्हणत होता पायऱ्यांना जायचं, आपलं वायर रोपणं जायचं म्हणून. वायर रोपणं न जाता इकडून पायऱ्याच गेलो म्हटलं. एवढ्या पायऱ्या आहे, एवढ्या पायऱ्या आहे, आताच दम लागलाय. दुसरी गोष्ट, हे तर आताच थकलं, आताशी दहावी पारी, अजून वर किती अजून काही माहित नाही. आताच आमच्या आम्हाला दम लागलाय, आता आमच्या वाफा निघाल्या इथं. अजून किती वर जावं लागेल माहित नाही, तरी पण जाऊ.
हा.
अरे त्या तिकडे काढ ना.
तर नाही का, आता आपण सध्या येईल इथं अं, सप्तशृंगी मातेच्या मंदिरापाशी येईल. हे जे मंदिर आहे तुम्ही बघू शकता नाही का, हे मंदिराच्या आसपास एवढी गर्दी सगळी आखी,
एवढ्या गर्दीत तरी भाऊ व्हिडिओ बनवतोय.
एवढी गर्दी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे अजिबात व्यवस्था नाही, काय नाही, सगळी सगळी ढकला ढकली, सगळी लोटांगण.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे आणि दर्शनापेक्षा फोटो काढणारे जास्त आहेत.
बस. पहिली गोष्ट म्हणजे हे मंदिर जायचं झालं, त्यामुळे तुम्ही तुम्ही जर आलात तर पूर्णपणे व्यवस्थित या दर्शन रांगे फुल गर्दी राहते, सगळे राहत. नाही का, आता आपण आलो होतो अ, सप्तशृंगी गडाला वरती आलतो नाही का आपण, बरोबर चांगलं बऱ्यापैकी आपला घरून निघालो, सकाळीच निघालो साडेआठ वाजता. तुम्ही जर जर साडेआठ नऊ वाजता जर निघाले, जर नॉनस्टॉप जर आले तर साधारणतः तुम्हाला साडे दहा ते अकरा वाजता इथे येता. खाली जर आत्ताच्या स्थितीत तुम्ही आज नवरात्र सुरू आहे, आज आणि घटस्थापना, आज आहे सोमवार, सप्तशृंगी गडाला नवरात्रातला पहिला दिवस आहे आज. जर तुम्ही आले तर तुम्हाला काय वरती गाड्या सोडणार नाही. जर टू व्हीलर असेल तर सांधे कोपऱ्यातून बोळी बोळीतून गाडी काढून घ्यायची, मग लागायचं तिथं. कारण जर तुम्ही मोठ्या गाडीत आले तुम्हाला गाड्या खाली लाव खाली लावायला लागन. दुसरी गोष्ट म्हणजे अशा एसटी येतात बघा, आता हा ही एसटी आली खाली, ही एसटी ही एसटी जर आली हिच्यामध्ये कम से कम फुल एसटी भरून पार दाटी वाटीनं कोंबा कुंबी करून तुम्हाला एक वर आणण्यात येईल. दुसरी गोष्ट म्हणजे जरी आणलं तरी तुम्हाला मंदिराच्या एक किलोमीटर अंतरात सोडतील, तिथून तुम्हाला पाय पाय जावं लागेल. आता ही एसटी बघा बऱ्यापैकी भरलेली. दुसरी गोष्ट म्हणजे जर गेले तर वरती सुव्यवस्था नाही. वरती गेल्यानंतर बारीला लागल्यानंतर तीस तीस मिनिटं एका जागी थांबावं लागत. दुसरी गोष्ट म्हणजे वरती गेल्यानंतर तुम्ही जसं लालबागचा गणपती होता, लाल- लालबागचा गणपती जसं ते असे होते लुटीत लुटीत होते, इथं पण तेच आहे. इथं मन आई देवी आईच्या पण पायाला सुद्धा डोकं टेकून देते नाही, डायरेक्ट लोटालोटी करत्या. त्यामुळं जर आलं व्यवस्थित या, व्यवस्थित दर्शन करा. आपला ब्लॉग तुम्हाला तुम्हाला काय तुम्हाला चांगला वाटणारच आहे. त्यात काय आपण कोणाला शिव्या दिल्या, कोणाला काय केलंय, चांगलाच झालाय. ठीक आहे, आता आपण खा दर्शन वगैरे सगळं करून आलेलो आहे, खाली आलोय. हा दुसरी गोष्ट, तुम्ही वरती जे कोणी शक्यतो जवळजवळ जेवढे पण महाराष्ट्रामध्ये राहतात सगळे वणीला यायलाच असणार आहे. वणीला आल्यानंतर वरती कुंड आहे, तुम्हाला मी इथं दाखवलं असेल, वरती कुंड आहे, चांगलं आहे, खोल आहे, आंघोळ बिंघोळ तिथे मस्त करायची, फ्रेश व्हायचं, मंदिरात जायचं, दिव्या दर्शन घ्यायचं, आपलं काय असेल ते मनामध्ये बोलायचं, साकडं घालायचं, नवस करायचा, नवस पूर्ण झाला की यायचं, नवस फेडायचं. दुसरी गोष्ट, निघाल्यानंतर व्यवस्थित जायचं, व्यवस्थित, कारण आता तर नवरात्रामध्ये एवढ्या फुल गाड्या झाली, तुम्ही आता बघा एसट्या बघा, एवढ्या भरपूर चालू आहे, फुल एसट्या चालू आहे, एका मागे एक, एका मागे एसटी चालू आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित या, व्यवस्थित जा, व्यवस्थित दर्शन करा. Okay bye. तुम्हाला मगाशी मला एक सांगायचं राहिलं, जर बाय चान्स तुम्ही जर लहान मुलं जर घेऊन येणार असाल तर त्यांना तुम्ही मिनी मेट्रो न्या. जे जे तुम्ही पाहिलं असेल नाही का, वन्याला देवी जाताना ते वायर रोपणं वर गेस्ट लोकांना वर वर बाई बघताना वर येतात, वडी बसून येतात, तर तुम्ही त्याच्यानं जा. कारण जर तुम्ही लहान मुलाला घेऊन जर बाहेर गेले, समजा जर बाय चान्स जर लहान मुलगा जर रडत वगैरे जर असला तर तिथं व्यवस्था नाहीये त्यांची सोय करायची, त्यामुळे त्यांची किरकिर होईल, आरडाओरडा होतो आणि तिथं आरडाओरडा केल्याशिवाय सोडणारच नाही. मगाशी तीस मिनिटं एका जागी आम्हाला थांबून ठेवलं. मी त्याला म्हटलं भाऊ आज आम दर्शन होईन का नाही होईन, थोडा आरडाओरडा झाला. तो म्हणे भाऊ पुढं दर्शन रांगे चालू आहे, आणि दोन मिनिटात सोडलं तर अख्खं मंदिर मोकळं होतं. त्यामुळं तुम्ही फक्त काळजी घ्या, बाकी काय नाही. आणि जर लहान मुलांची फक्त काळजी घ्या, कारण लहान मुलं जर रडायला लागले तर त्यांची व्यवस्था व्यवस्थित तिथं नाही, किरकिर होणार आणि तुमची हॅरेसमेंट होणार, ही फक्त काळजी घ्या. तर नाही का आता आपण निघालेलो आहे गाडी बघ, सगळं बसलेलो आहे व्यवस्थित. तुम्ही बघा आता सध्या आपण या रोड सध्या आपण या रोडने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला तिकडे गेलो का, हा बघा हे वाण्यार माकडं काय भारी इथं. माकडं, हा त्यांना फक्त खायला पाहिजे, खायला असलं का त्यांना काहीच नको. आपलं दर्शन एक नंबर व्यवस्थित झालं, काहीच अडचण नाही, फक्त थोडी जरा मॅनेजमेंट तिथं व्यवस्थित नव्हतं त्यामुळं, पण ठीक आहे चला चालू आहे, कारण मंदिराचं पण जरा काम वगैरे तिथं चालू आहे, व्यवस्थित आहे. मला एक असा प्रश्न पडला, मी दर्शनाला आलो की दिव्यानं मला दर्शनाला बोलवून घेतलं, मला हेच कळालं नाही. कारण हा सगळा योगायोग आला. रात्री असं सहज बोलणं झालं की बुवा देवीला जायचं, म्हटलं जायचं, सकाळचं आम्ही निघालो. कारण मी आजपर्यंत कधी सप्तशृंगीचे कधी देवी कधी बघेल नाही, मी फर्स्ट टाइम येईल इकडं. चांगले, आता आपण नाही का चाललोय, ठीक आहे, भरपूर बोलणं झालं. आता गाडीवर आवाज वगैरे तुम्हाला व्यवस्थित येत नसेल माझं, ठीक आहे. आता मी तुम्हाला पुढे गेलो का आपण काय काय ठिकाणी जर चहा पाण्याला थांबलो की मी तुम्हाला तिथं पण काही सांगत नाही. ठीक आहे, आता भरपूर टाइम पण झाला, संध्याकाळी आपण नाईट ड्युटी पण आहे, साडेचार वाजलेत, आम्ही पण आता हायवेला आहे. ठीक आहे.
इथेच तु- इथेच तुम्हाला गाड्या लावायला लागतात बरं का. हीच आहे ती पार्किंग. तर आता आपण आलेलो आहे हायवेला. इथून अं, आपण आपण इथं चहा वगैरे पण घेतलेला. आणि आता इथून अं, शिर्डी वणी, हे वणी गाव आहे सध्या, सध्या हे वणी गाव आहे. आता इथून शिर्डी आहे एकशे एकवीस किलोमीटर. आता इथून आपण अं, गाडीवर बसून डायरेक्ट नॉनस्टॉप निघायचंय. मी तुम्हाला मध्ये मध्ये रोड आपण दाखवेल, तुम्हाला दाखवत जाईल कसं कसं क- इकडून म्हणजे अं, किती किलोमीटर आलो, किती काय आलो. जसं की आपल्याला व- अं, पाठी जसं की प- पाठीवर दाखवते ना की बाबा शिर्डी असं एक एक किलोमीटर, अमुक किलोमीटर, तमुक किलोमीटर, तसं मी तुम्हाला दाखवेन. आता आपण नॉनस्टॉप निघूया. चा. तर आता आपण निफाडच्या पुढं रुई आणि रुईच्या पुढं धामोरी. हा, आता सध्या आपण धामोरीमध्ये आहे. इथून पुढं लागल कोळपेवाडी. कोळपेवाडी नंतर अं, भरपूर तसं काही आहे, पण तरी पण मी सध्या तर आम्ही इथे आहे. अजून पुढे गेलो मग अजून पुढे सांगतो. तरी पण साधारणतः अजून अं, पाऊण ते अर्धा तास तर लागणारच अजून साधारणतः, कारण अजून तरी किती काय नाही म्हटलं तरी ना अं, एक चाळीस पस्तीस चाळीस किलोमीटर अजून बाकी.
हम्म. किती किलोमीटर बाकी आहे?
पस्तीस चाळीस किलोमीटर बाकी, तरी आपण तेवढं गाड्या, कारण जेव्हा आम्ही रोईमध्ये होतो तेव्हा आम्हाला पंचेचाळीस किलोमीटर होतं, तर आम्ही साधारण पाच ते पाच सात साधारण पा- पाच सहा किलोमीटर तरी पुढे आलोय. साधारण पस्तीस ते चाळीस किलोमीटर धरायचं अजून तेवढं कापायचंय. टाइम भरपूर झालाय, सव्वा सात वाजलेत. तुम्हाला परत मी पुढच्या व्हिडिओ दाखवतो का दाखवतो माहित नाही, पण मग तरी पण मी प्रयत्न करीन. सध्या आता घाई आहे मी, आता काय तुम्हाला असं बोलत नाही काय नाही.